मी मेघना चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापिका Meghana Shendge. आज दसऱ्याच्या सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. पण हा दसरा आणि आता येणारी दिवाळी आपण खरंच आनंदाने साजरी करायला हवी का, हा प्रश्न पडत आहे. कारण तुम्हाला सर्वांना माहीत आहे की बळीराजावरती खूप मोठे संकट आलेले आहे आपल्या शेतकऱ्यांवरती. आत्ताच ढगफुटी आणि सर्व नद्या आणि नद्यांना मोठा पूर आल्या कारणाने जे शेतकरी राजे आहेत ते ग्रस्त झालेले आहेत. धाराशिव, मराठवाडा आणि सोलापूर इथे अत्यंत भयानक अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. आणि मी म्हणते की आपण दसरा आणि दिवाळी आपल्या घरात आनंदाने साजरी करणार आहे, पण जे आपल्यासाठी मरमर मरतात, जे शेतामध्ये राबतात आणि त्यांच्यामुळेच कुठेतरी आपल्याला अन्न जे मिळतं, तर त्यांच्यासाठी आपण नक्कीच काहीतरी करायला हवं आहे. आज त्यांच्यावरती ही संकट आलेली आहे, तर आमची मेघना चॅरिटेबल ट्रस्टकडून आम्ही सर्वांना हीच विनंती करत आहोत की त्यांना आपण सहकार्य करूया, कुठेतरी खारीचा वाटा त्यांच्यासाठी आपण करूया. जर कोणीही इच्छुक असेल तर त्यांनी आमच्या चॅरिटेबलशी नक्की संपर्क करा. आपण तिकडे जसं सोनू सूद जे ॲक्टर आहेत त्यांनी आणि विलास बडे जे लोकमतचे रिपोर्टर आहेत त्यांनी कुठेतरी आवाज उठवला आणि आपल्यापर्यंत ती माहिती पुरवली गेली की शेतकरी जे बळीराजा किती त्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मुलांची शिक्षणाची फी, आज खूप सारी त्यांची स्वप्न होती की काहीतरी होणार, पण त्यांचं अशा ढकळी आणि निसर्गासमोर त्यांचा समतोल बिघडला. तर आपण त्यांच्या आपत्ती संकटकालीन मी इतकीच विनंती सगळ्यांना करत आहे की इच्छुक असेल खारीचा वाटा तुम्ही उचला आणि मदतीचा हात आपण सर्वांनी मिळून त्यांना देऊया.
नमस्कार. सोलापुर में सीना नदी के कारण जो बाढ़ आई है और जो उससे नुकसान हुआ हुआ है, हमारी टीम उसकी पूरी की पूरी इन्फॉर्मेशन ले रही है. ज़रूरतमंद परिवारों तक मेडिकल किट्स, खाने की किट्स हम लोग पहुंचाने का काम कर रहे हैं. हमारी सूद चैरिटी फाउंडेशन की पूरी टीम, वहाँ पर विपुल और बहुत सारे लोग जो हमारे साथ जुड़ रहे हैं इस मुहिम में, मैं तहे दिल से उनका धन्यवाद करता हूँ और मैं गुजारिश करता हूँ कि आप हर घर, हर परिवार जो इस बाढ़ से प्रभावित हुआ है उसकी आप डिटेल्स लीजिए ताकि हम मिलकर उन्हें वापस खड़ा कर पाएँ.
महाराष्ट्रावरचं ओल्या दुष्काळाचं संकट किती मोठं आहे हे गेल्या काही दिवसापासून आपण सातत्यानं बघतोय. या संकटाच्या काळात इथल्या उघड्यावर पडलेल्या शेतकऱ्याला मदतीचा हात देण्यासाठी सरकार पुढाकार घेईल, सरकार सरकारची मदत जाहीर करेल. पण हे संकट इतकं मोठं आहे की या संकटामध्ये सरकारही पुरे पडू शकत नाही, इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकरी उघड्यावर पडलाय, त्याच्या तोंडचा घास गेलाय आणि मुळासकट उखडून पडलेल्या या शेतकऱ्याला मदतीचा हात देण्यासाठी आपण सगळ्यांनी आता पुढे येणं गरजेचं आहे. एक पत्रकार म्हणून नाही तर एक सामान्य नागरिक म्हणून मी माझ्या पगाराचा अर्धा पगार हा आज माझ्या शेतकऱ्यांच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा केलेला आहे. माझी विनंती आहे की मुंबई, पुणे या सगळ्या शहरांमधल्या सगळ्यांनी आता पुढे यावं, वेगवेगळ्या कंपन्यांनी पुढे यावं आणि या सगळ्या मदतीचा ओघ महाराष्ट्रात इतका यावा की निसर्गाच्या त्या प्रकोपाचा जो प्रचंड मोठा लोंढा आला, पूर आला, त्या पुराला मदतीच्या पुरानं आपण मानवतेचं उत्तर देऊया. यासाठी मी आपल्याला आवाहन करतोय की आपण सगळेजण मिळून पुढे येऊ आणि या शेतकऱ्याला सांगू, तू एकटा नाहीयेस, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत.